नमस्कार, मी विशाल पवार. सातारा बसस्थानकातील फलाट क्रमांक 14 वरील स्टॉल काढून परिसर प्रवाशांना सुरक्षित करून देण्याबाबत आगार व्यवस्थापक सातारा यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यातील मजकूर याप्रमाणे. सिन्नर तालुका पुणे येथे काही दिवसांपूर्वी फलाटावर घुसलेल्या बसमुळे एका 9 वर्षाच्या मुलाला आपला जीव गमवावा लागला होता. अशीच परिस्थिती सातारा बसस्थानकातील फलाट क्रमांक 14 वर उद्भवू शकते. गाडी चुकून फलाटावर चढली तर नागरिकांना तेथून बसस्थानकात जाणे शक्य होणार नाही. मागे काही वर्षांपूर्वी बस फलाटावर जाऊन त्यांनी स्टॉलला धडक दिली होती. याची जाणीव आगार व्यवस्थापनाने ठेवणे आवश्यक आहे. याबद्दलचे तक्रारपत्र दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी दिले होते, मात्र त्यावर आगार व्यवस्थापनाने कोणतीही कार्यवाही केलेली नाही. यातून त्यांचा याकडे डोळेझाक करण्याचा प्रकार दिसून येतो आणि तो कधीही नागरिकांच्या जीवावर उद्भवू शकतो. तरी लवकरात लवकर तो स्टॉल हटवून नागरिकांना सुरक्षित प्रवास उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही दिनांक 24 नोव्हेंबर रोजी आगार व्यवस्थापनांना पुन्हा निवेदन देऊन केली आहे. या निवेदनाची माहिती विभाग नियंत्रक सातारा, पोलीस अधीक्षक सातारा, जिल्हाधिकारी सातारा यांनाही देण्यात आली आहे. तिन्ही विभागांनी एक समिती नेमून याची पाहणी करून लवकरात लवकर याबाबतचा निर्णय घ्यावा अशी मागणी आम्ही या निवेदनावर केली आहे. उद्या कोणतेही अनुचित प्रकार या ठिकाणी घडल्यास याला हे सर्व विभाग जबाबदार राहतील हे आम्ही यावेळी सांगू इच्छितो. नागरिकांनीही प्रवास करताना फलाट क्रमांक 14 वर उभे राहताना सुरक्षित उभे राहावे. बस गाडी आल्यानंतर तुम्हाला धोका निर्माण होणार नाही याबद्दलची काळजी घ्यावी. आपले परिजन, बंधू भगिनी असतील त्यांनीही प्रवास करताना त्यांनाही सुरक्षित प्रवास करण्यास सांगावे अशी विनंती आम्ही या व्हिडिओद्वारे आपणास करत आहोत.